बाळूमामाचं पहिल्यापासून म्हणणं होतं की मी माणसांच्या उद्धारासाठी एक असा दोन खांब राहणार नाही जिथं माणसांच्या अंगातली भूतप्रेत समजून निघून जातेली. तर बाळूमामानं एक खांब कैलासामध्ये रावला आणि दुसरा खांब इथं मेटक्यामध्ये. तर आपण ह्या त्या ठिकाणी आलो. तुम्हाला मी आतमध्ये झूम करून दाखवतो.
नाही येणार तो.
आला की
मासा आला ते.
हो हो का. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कर्नाटक ह्या राज्यामध्ये. असे मित्र लागते ठेवायला. <laughs> आपण मेटक्यामध्ये आलोय बाळूमामाच्या इथं आणि आपल्याला आपले फॉलोअर भाव भेटणार असं कधी होऊ शकत नाही. तर आपले हे जे भाव आहेत हे बघा, आपल्या कोल्हापूरमधल्या भाऊचं घर कसं आहे. कशावर डोळ्यावर, डोळ्यावर ओळखते ती माणसं मला आजकाल, डोळ्यावर नाही. गाईज तिकडे बघा, तेव्हा समजा पूल पाण्यात गेलेला या, समजा पूल तेव्हा इकडं लांबपर्यंत पाणी आलेलं या. इथून आई प्यार से प्यार का कसं आहे रात नाही करायचं आपला अजिबात. रेनकोटला डेंजर असते आपल्याकडे. तरी भाऊ पहिल्या दिवस इथं आले आठवत असते ना, बाहेर वाटत असं का नाही?
भरपूर.
कोल्हापूरमधली हवा सकाळ सकाळची लई वेगळी आहे बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी MH 45 Rider. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आता मी कोल्हापूरमध्ये आमच्या मित्रांच्या इथं, हे आमचे मित्र आहे बसले तिथं मस्त मध्ये चहा कॉफी चालू एकदम. माझा नाश्ता बिष्टा झाला आहे आता सध्या आता मी चहा घेतो, नाश्ता झाला आहे माझा. मेन गोष्ट सांगतो आता काय करायची ती. कालचा ब्लॉगचा माझा इंट्रो राहिला द्यायचा तुम्हाला, पाठीमागच्या व्हिडिओचा इंट्रो नाही, लास्टचा आउट्रो नाही. तर आता मला काय करायचं ना, सकाळ सकाळ बातम्या बघितल्या, भरपूर जागेला पूर आलतं आणि ह्या 2 दिवसामध्ये एक ॲक्सिडेंट झालं का नाही भयंकर. तुम्हाला काय बोलायचं आहे ॲक्सिडेंटवर? गाड्या माणसांना जमान चालले पाहिजे
गाड्या हळू चालवल्या पाहिजे, हेल्मेट वापरलं पाहिजे, सेफ्टी गार्ड कंपल्सरी पाहिजे, तरच या पावसाळ्यामध्ये बाहेर पडा.
कंपल्सरी पाहिजे, कारण की
अन्यथा बरेचसे काल मी जतवरून येताना सुद्धा ॲक्सिडेंट बघितलेले आहेत, गाड्या स्लिप होऊन पडलेल्या आहेत. तर सर्वांनी सेफ्टी गार्ड वापरावे.
सेफ्टी गार्ड वापरत पाहिजे रे आपल्या भावांना. सांगतो जीवापेक्षा मोठं काहीच लागणार नाही, तर त्यामुळे सेफ्टी गार्ड वापरा. सध्या माझे कपडे ओले झाले तर मी भाऊचे कपडे घातले ती आणि भाऊचे कपडे घालून आता मी घराकडे निघणार नाही. मला त्याचं मेटक्याला, मेटक्या इथनं 25 किलोमीटर आहे, जिथं भूतं निघते ती अंगातली म्हणते ती. तर मला पण बघायचं माझ्या अंगात काय भूतभीत आहे का नाही. तर मला जायला लागतं इथनं 25 किलोमीटर लांब आहे, जायला पाऊण तास आणि यायला पाऊण तास, आणि इथनं आज घराकडे जायला मला लगभग 3 तरी वाजतील. तर चला अशा दिवसाची काहीतरी सुरुवात झाली. पण सकाळ सकाळचं जे मोसम आहे नाही कोल्हापूरमधला ती एकदम नंबर 1 आहे बघा. काय नारळाची झाडं आणि राव एक नंबर खरंच. महाराष्ट्रातली राईड मला लवकरच चालू करावं लागते मला असं वाटायला लागले. चला चहा पिऊ. ओके, तर आता आम्ही आलोय खाली, मी रायडिंग जॅकेट घातलेला, पण आम्हाला जायचं आहे भाऊच्या बंगल्यावर. इथं आहे ते, इथं भाऊचा रूम आहे पर्सनली. आम्हाला जायचं त्यांच्या बंगल्यावर, त्यांचा जुना बंगला आहे तिथं. तर आम्ही तिथं निघालेलो आहे. इथनं किती लांब आहे? 3 किलोमीटर आहे ना?
3 किलोमीटर.
तिथून 3 किलोमीटर आहे. चला आपली गाडी आपण इथं राहून देऊ आणि आपण त्यांच्या गाडीवर जाऊ, कारण की आपल्या गाडीचा जरा थोडा पाठीमागच्या चकाफरचा प्रॉब्लेम आहे त्यामुळं. केलं बघा कोल्हापूरकडल्या साईडला एकदम नंबर 1 वातावरण आहे. सकाळ सकाळचं नशिबात चांगलं आहे माझं की सकाळ सकाळ जे वातावरण आहे ते एकदम क्लीन वातावरण आहे. तर पाऊस चालू असला नाही मग गाडी चालवायला मला लय अपदा होती सकाळ सकाळ.
तर त्यामुळे बरं आहे. आणि कालचा जरी रेनकोट घेतला ना, कालचा रेनकोट 10 मिनिटामध्ये फाटून गेला. 10 मिनिटं पण नाही, 5 मिनिटामध्ये कालचा रेनकोट फाटून गेला समजा. तरी असं भाऊची काहीतरी कॉलनी या. तर चला, हे कोल्हापूरचं वातावरण बघल तिकडे हिरवगार, लईच एक नंबर. बघा इकडे तळ आहे, हे तळ्याला राऊंड मारा तुम्ही.
हो होय, 5 राऊंड मारत होतो.
बापरे, किती?
5 5.
बापरे, इतक्या मोठ्या तळ्याला 5 राऊंड मारायचे तुम्ही. सोनिया, सोन्या चावत नाही ना?
चावल चावल.
ओय धरा मग त्याला. बघतोय कुत्रं चावल रे बाबा मला. सोन्या नाव आहे त्याचं. एक नंबर भारी आहे.
सोने.
ही बघा का सोनी,
गबरे.
ही बघा का आलोय भाऊच्या एकदम खतरनाक घरी. त्यांचं पहिल्यापासून तिथं राहत होते, पण नंतर ते तिकडे राहायला गेले. आता एक नंबर भारी सीन आहे. ए बाबा चावल मला ती लचका खाल्ला म्हणजे लय डेंजर काम आहे.
नाही. हम्म.
तेव्हा भाऊची हिमालयन इकडं आहे. तसं भाऊ आमचं बाईक रायडर आहेत खतरनाकमध्ये, त्यांना बायकिंगचे स्टंटची तर लय आवड आहे, भयंकर आवड आहे. आणि कोकणच्या माणसांचं म्हणलं वेगळं काय पण म्हणा तुम्ही. <laughs> चला बघू कसं कसं आहे काय काय. आपलीच गाडी का?
हम्म.
मस्त मस्त. XV
120 दिले.
दिली काय?
दिले.
असं दे चला. ही बघा आपल्या कोल्हापूरमधल्या भाऊचं घर कसं आहे. TV तर किती मोठा बघितलं का तेव्हा तिकडे. आमचा भाऊ मला म्हणत होता बरं का, बुटं घालणार तर चपला घाला, पण मी काय ऐकलं नाही. शेवाळा इतका आहे का नाही, ही आपल्या घराचा शेजारा परिसर आणि इतकं भारी का नाही हे फिलिंगला इकडे करत तुम्हाला सांगतो मी. हे बघा समजा शेवाळा गोला का इथं घरा शेजारी शेवाळा म्हणलं तर मला हो वाचलो, थोडक्यात वाचलो नाही तर चांगला पसरला असता आता. हे बघा कसं आहे, एक नंबर मस्त. अरे गार्डन बरं आहे हा, हे मस्त आहे एकदम.
हम्म. इथं बी लय घसरते का.
ते घसरते माहिती.
पावसाळ्यात इकडे शेवाळत आहे.
हे आयुष्य, हे बघा, हे बघा कसं आहे, हे कसं आहे, कसं आहे. नादच नाही करायचा, डेंजर आहे लय. हां इथं बरं आहे.
झोपाळा.
अरे वा मस्त आहे पण. आम्हाला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. आपल्या ज्येष्ठ फार्म हाऊसच्या पाठीमागं हे तुम्हाला एवढं दिसन की ते कॉन्क्रीट आहे. तर हे कॉन्क्रीट काय सांगू तुम्हाला, हे कॉन्क्रीट जागेला आमचं भावना स्टंट रायडर आहे. ते स्टंटिंग गाडी एका चाका चालवायची, ड्रिफ्टिंग करायचं, बर्नआउट मारायचं, रोलिंग बर्नआउट, फायर बर्नआउट, समजा स्टंट विली स्टॉपी. तर ती भाऊ आमचं प्रॅक्टिस करत, त्यासाठी काही एवढा परिसर बनवला त्यांना स्वतःसाठी एक आवड असते ना, ती आवड पूर्ण करण्यासाठी एक थोडंफार ते स्वतःचं लोकांच्या इकडे प्रायव्हेट म्हणजे लोकांच्यात करण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या प्रायव्हेट जागेमध्ये करणं ते कितीही चांगलं. तर भाऊ पहिल्या दिवस इथं आले आठवत असते ना, बाहेर वाटत असतं का नाही?
भरपूर.
<laughs> तर इथं खरंच इथं लय भारी जागा आहे.
भरपूर.
मी जर आसपास कुठं असतो ना तर मी इथं स्टंटिंग प्रॅक्टिस करायला असतो. लय भारी जागा आहे इथं बघा, एवढ्यातल्या एवढ्यात का नाही मस्त आहे. बर्नआउट मारायला सर्कल बिल आणायला तर एकदम भारी झालं असतं. मला पण वाटतं असं मी पण आलो असतो इथं माझी गाडी घेऊन तर भारी वाटलं असतं मला पण. पण आपली गाडी घरी आहे स्टंट रायडिंगची, तर त्यामुळे जाऊन द्या. तसं इथं आसपासचा परिसर एक नंबर आहे.
हे बेल.
इकडल्या साईडला झाडं, नारळ, आवळा, आंब, परत नंतर तिकडे फणसाचं पण झाड आहे का नाही?
हां, फणसा ते पलीकडं आहे.
फणसाचं पण आहे.
हे बेलाचं झाड आहे.
ही बेल आहे का?
हां, हे बेल आहे.
बरं बरं, महादेवाला आवडतेच ना?
महादेवाचं.
महादेवाला आवडतो हे बेलाचं झाड. हे बघा
हे सीताफळ आहे, रामफळ आहे आणि फणस.
मस्त. हे बघा बघा, खरंच कोकण कोकण आहे, कॉपी नाही. आता बा मला वर घरावर येऊन यायला तर मग ते नेचर आहे, लय भारी नेचर आहे. आता बघू कसला नेचर आहे काय आहे, मला बघू दे जरा थोडं. बापरे, याला परिसर समजा दिसतोय का ना?
हम्म.
हे बघा बघा, एक नंबर आहे बघा, एकदम भारी वाटतंय. आपला हे आदमापूरला रस्ता जातो ना, हे रस्ता सर आदमापूरला जातो इकडं.
हम्म. होय. आणि तुम्ही काल जो व्हिडिओ बनवून टाकला ते पातवरचा, तर तो त्या डोंगरावरचा आहे.
हां हां हां, तिकडला आहे का?
ते तिकडं तो डोंगर पुढं दिसतोय तो.
बरं बरं बरं, तिकडे आहे का?
हा, त्या डोंगरावर.
लांब गेलो तुम्ही.
हम्म.
यायला काय हवा इकडे. इथं मस्त खुर्च्या टेबल टाकून बसल्यावर राव, वर काय राव, नादच नाही करायचा इकडे.
ऊसच ऊस.
समजा ऊस आहे
समजा ऊस.
तुमच्याकडे जास्त पीक कशाच घ्यायचे? ऊसाचं घ्यायचे का?
ऊस ऊस ऊस.
नुसता ऊसच जास्तीत जास्त.
हा.
ही गाईचं तबेला आहे का इथं?
गोटा आहे.
याला ही अशी कौलाची घरात जास्त नाही राहिली का नाही हो?
नाही नाही, कमी राहिलं.
कमी राहिली तर असली घरी लई हवा आहे.
तिकडं आपले प्लॉटिंग आहेत वरती.
बरं बरं बरं, असे मित्र लागते ठेवायला.
हम्म.
<laughs> घालतोय मस्त मध्ये. गाडीला भूक लागली, थोडे खाऊ घालू गाडीला. आणि नंतर ना आपल्याला त्या रस्त्याने जायचं ना, तिकडल्या पडेल त्या रस्त्यानं सरळ आपल्या कागलला जायचं.
तिकडे जायचं.
आणि नंतर ना आपली गाडी घ्यायची आणि आपण बहुतेक काय ते खांबे काय गाव मेटके, आपल्याला जायचं मेटकेला.
मेतके.
पण पावसाचं वातावरण जास्त असल्यामुळं न वारं कावदान तर येत काय का नाही, मला समजा नाही काय करावं ते, नाही तर मी भिजूनच जाईल. बघू करू काहीतरी, पण मेटकेला जायला लागेल मला वाटतं, मला जायला लागतंय मेटकेला. येड्यामध्ये कधी कधी असं वाटतं अंगात भूत लय मोठं, तर ते तर निघतंय असं म्हणते ते. बघू तिथं जाऊन काय खरंच परिस्थिती. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कर्नाटक ह्या राज्यामध्ये. आणखीन एक नव्या राज्यामध्ये आलो या, पण साऊथ साईडला. ही साऊथ साईड आहे ना आपली खाल्ली, साऊथ साईडला आलो या, कोल्हापूरच्या खाल्ली साईडला.
हा.
तर लय भारी वाटतंय. अजून एक राज्याच्या बाउंड्रीच्या आतमध्ये अंडरमध्ये आलोय मी.
तिकडचा व्हिडिओ घ्या.
आणि मस्त मध्ये पाऊस चालू या, रिमझिम बारका एकदम, आणि निघालो या. अरे वा, असं वाटतं युरोपच्या कुठल्या कंट्रीत आलो या. खरंच बरं का, युरोपच्या कंट्रीत आल्याच वाटायला लागले मला तर.
ते दुबईत आज
बर,
Gate circle.
छान छान, एक नंबर एक नंबर.
Gate circle.
Food करून ठेवा. परफ्यूमच्या बाटल्या बिटल्या समजा शॉपिंग बिपिंग तिकडे तुम्ही करू शकता. तिकडे झोपाळा आहे तर ही मला असं वाटतं गोल भिंगत असावं समजा गोष्टी. कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे, हा नाद नाही करायचा.
BMW.
आपल्यापाशी पण येणार नाही, पण हे 2030 मध्ये येणार आहे भावानं. तवळ लय संघर्ष आहे मला. अशीच धावपळ पळापळ आहे आपली.
गो कार्टिंग येतं होतं.
मस्त आहे. गो कार्टिंग म्हणजे
ते आपल्या ट्रॅकच्या गाड्या
बरं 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 बरं. ही बघा ट्रॅकिंगच्या गाड्या आहेत, ती बारक्या गाड्या सफाईच्या असतात ना, ती ह्या आहेत ना, चालते त्याच्या आतमध्ये एक नंबर.
हां हां, त्या.
रोपिंग जम्पिंग पण नाही वाटतं इथं समजा आहे इथं.
हो हो, सगळं वे पार्क आत जंप वगैरे सगळं.
एकदम मस्त. स्वागत आहे आप्पाच्या वाडीमध्ये, कर्नाटकामध्ये. होय, कोण उडी मारत असेल?
हम्म. मारतात लोक, मारतात.
मारते एवढ्यावर माणसाची एवढी, माझी एवढी तर कशी जाय नाही वर. लोकांची एवढी कशी काय माहिती. त्याला देवाचं दर्शन करून नंतर हा ब्लॉग थोडा मोठा होणार नाही, पण समजा बघा, त्याशिवाय तुम्हाला मजा येणार नाही. आणि तुम्हाला समजा वेगळ्या गोष्टी फक्त आपणच दाखवू शकतो. गणेश बनवते. हे कसं ढोल म्हणायचं आता?
ते लाकडी ढोल आहे ते, ह्याच्या दिवशी वाजवलं जातं. नाही नाही म्हटलं 30-40 किलोच्या आसपास वजन असेल.
एक वजन, एक आहे ह्याचं वजन ना.
हो हो, 30-40 किलोच्या पुढं वजन असेल.
बाप, हे लय जुनं दिसतं ते.
हम्म.
हे समजा लाकडी ढोल आहे, समजा लाकडाची हवा, लाकडाचं गोल आहे. आता कसं निघलंय ना, आता स्टीलचं निघलंय आणि त्याला हे गोंधळतात, पण इथं तसं नाही, इथं समजा लाकडाचं आहे. गाईज तिकडे बघा, जेव्हा समजा पूल पाण्यात गेलेला या, समजा पूल ठेवा इकडं लांबपर्यंत पाणी आलेलं आहे. मेतके फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर. चला, असं माझ्या काळजात धकधक व्हायला लागले कशामुळे काय माहित नाही राव. तर भावांनो सल्ला मेटक्यात आलो या. आणि बाळूमामा जेव्हा 10 वर्ष होतं तेव्हा मेटक्यामध्ये आलं आणि इथं राहिलं होतं. तर बाळूमामाचं असं म्हणणं होतं की ज्यावेळेस मी लोकांच्या उद्धारासाठी मी असं 2 खांब राहणार नाही या, जिथं माणसांच्या अंगातली भूतप्रेत निघून जाणार, एक मेटक्यामध्ये आणि एक आहे ती पोल कैलासामध्ये. बघा इथं पाठीमागे बघा, बघून घ्या बघा, हेच लावले हल्ले बघा, बघा हेच लावले हल्ले बघा.
तेव्हा आतमध्ये एक खांब आहे, त्या खांबाला मी धरलं तेव्हा मला बरं वाटायला लागलं जरा थोडं. म्हणजे बाळूमामाचं पहिल्यापासून म्हणणं होतं की मी माणसांच्या उद्धारासाठी एक असा दोन खांब राहणं नाही जिथं माणसांच्या अंगातली भूतप्रेत समजून निघून जातेली. तर बाळूमामानं एक खांब कैलासामध्ये रावला आणि दुसरा खांब इथं मेटक्यामध्ये. तर आपण ह्या त्या ठिकाणी आलो. तुम्हाला मी आतमध्ये झूम करून दाखवतो, इतकं भारी ठिकाण आहे का नाही. जर कोणाला येड्यानं होतं या कोणा म्हणजे लई येड्यानं करते माणूस ना, तर त्यांना एकदा नक्कीच मेटक्यामध्ये आणा. इथं मी आलो या 300 किलोमीटरचा प्रवास करून गाडी बसायला इथं आलो मी भावांनो. आणि आतमध्ये बाळूमामाचं आणि आतमध्ये बाळूमामाची गादी ही समध्या गोष्टी आहेत बाळूमामाच्या. आणि लय भारी वाटतंय. आणि आपण नशिबान आहे की बाबा ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते, आपण नशिबान आहे. जी देवमाणसं होती ना ती देवमाणसांपाशी आपण येऊन बसतोय, बघतोय समध्या गोष्टी. आणि त्यांना जी बनवलेल्या वस्तू आहे ते आपण त्या वस्तूंना शिवतोय, हे आपल्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. तर बघा एकदा तुम्ही सुद्धा. आपण मेटक्यामध्ये आलोय बाळूमामाच्या इथं आणि आपल्याला आपले फॉलोअर भाव भेटणार नाही असं कधी होऊ शकत नाही. तर आपल्याला हे जे भाव आहेत ना, भाऊ कुठला आहे तुम्ही?
बावडा.
बावडा, बावडा इंदापूर हिकडल्या साईडची आहे ती. आणि मी इथं नुसतं तर आतमध्ये लाईव्ह आलतो इंस्टाग्रामला 2 मिनटं, तर वर तर समजा आले हे टेंभुर्णी म्हणले का टेंभुर्णी? हो म्हणलं टेंभुर्णीच आहे म्हणलं मी. तर आलो एकदम भाऊ भारी वाटलं ना भेटून, भेटले ती या एक नंबर वाटलं. बोला हर हर महादेव, बाळूमामाच्या नावानं चांगलं. तर भावांनो जे तुम्ही हे गाव बघताय ना, हे गाव काय नॉर्मल गाव नाही, हे तीच गाव आहे. ह्या गावामध्ये बाळूमामा होते आणि 10 वर्षाचे असताना ते ह्या गावामध्ये राहिलं होतं. आणि मग नंतर ना त्यांना ते खांब हे रावले. तर हे अजून अशा बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याला माणसांना बऱ्याच गोष्टी माहीत नाही त्या हो, असं आहे. आणि त्यातला इकडे आता जोरदार पाऊस चालू झाला आहे आणि मित्रवालाच आहे आता. चला भावना मस्त रेनकोट घातलाय, गाडी बसली रे बाबा. सध्याला का आता दुपारच्या 12 वाजून गेले, त्या सल्ला आमचा चालू आहे आता सल्ला नाश्ता आहे बाबा, नाश्ता करतोय. सर आहे सरांचं एकदम मस्त यामाचा शोरूम आहे आपल्या यावर.
शोरूमचे मालक आहे.
मला काय आपल्या संग बसल्यात, आपलं नशीब लय मोठं म्हणायला लागेल. <laughs> असं द्या चालू आहे नाश्ता बिष्टा एकदम मस्त मध्ये. ना आपल्या भावानं नाही घेतला, ती नुसता चहा घेतला आता. तर असं द्या चला आपण नाश्ता.
श्रावणी चालू आहे माझी.
हा श्रावणी लय कडक असते श्रावणी. कोण कोण धरतं श्रावणी मला कमेंट करून लवकर सांगा, मी बघतोय खाली.
नाही येणार तर
आला की
मासा आला ते.
हो, हे का दिसला तो काळं. तर हे का ही विहीर बघायला आलतो भावांनो मी. ही विहीर आहे का नाही, ही 7 मोठी विहीर आहे. तेव्हा तिथं असे बैलं बांधायची आणि ते बैल असे पाणी जे आहे ना विहिरीतलं ते साईडला काढायचे. आणि ह्या विहिरीमध्ये इतकं मोठं मोठं मासं येतं का नाही, आता आलं होतं बघा मोहर 40-30 किलोच्या आसपास मासं येतं, लय मोठं मासं येतं.
मी माझ्या डोळ्यांना बघितलं होतं या आणि जिंदगीमध्ये पहिल्यांदा इतकं मोठं मासं बघितलं होतं या. आता आपली वेळ झाली आपल्या घराकडे निघायची आणि पावसाचं वातावरण झालं आणि 2 वाजून गेलेले त्या. आणि आज दिवसात बऱ्याच अशा गोष्टी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्या. आता दिवसाचा पूर्ण अनुभव हाच तुम्हाला सांगितला मी. तर चला आता आपण इथनं निघू.
चला
तर ओके भावांनो, आता आपण आलेलो या बिल्डिंग खाली आपल्या गाडीपाशी आणि आता आपल्याला निघायचं टेंभुर्णी निघायला दिशेनं. तर भावनं लय मला फिरवलं, खरंच लय जास्त भारी वाटलं भाऊ खरंच. पुढल्या बारचीनं आता सायकल घेऊन त्यांना डायरेक्ट आता.
नक्की नक्कीच.
तरी अजून किती, तरी अजून 3 महिने 4 महिने लागतील अजून यायला.
4 महिने लागतील.
4 महिन्यानंतर अजून पाठीमाघारी येते आपल्याला सायकल घेऊन येते. यानंतर ना आता गडबडीत आलतो दर्शन घेण्यासाठी आणि एका दिवसामध्ये म्हणजे कसं 10 मिनिटामध्ये प्लॅन बनला आणि भावानं 2 तासामध्ये सुट्टी घेतली. आणि भाऊ आलं मला भेटायला, भावानं मला फिरवलं, लय जास्त भारी वाटलं. आता आपण निघालो टेंभुर्णीकडे दिशेनं. तर टेंभुर्णी आपल्याला इथनं 241 किलोमीटर दाखवत आहे. तर निघू, टायमिंग झालं आहे 2:30 वाजून गेलं त्या बघा आता लय उशीर झाला तरी पण निघू.
हो हो नक्की.
भारी वाटलं ना?
हो हो मस्त, एक नंबर, एक नंबर.
एकदम भारी. <laughs> चला मग
परत भेट होईल आता टेंभुर्णीमध्ये.
नक्की होणार.
होय.
चला, हर हर महादेव.
ओके. हर हर महादेव.
बच्चांनो, असा पाऊस चालू झाला का नाही बच्चांनो, असला कोल्हापूर बसणं लांब पुढे आलोय. मिरज पण पार केलेलं आहे आणि सांगोल्याच्या जरा थोडं नॉर्मल पाठीमागे आहे, सांगलीच्या पाठीमागे आहे अजून. आणि असा पाऊस लागला का नाही, असा पाऊस लागला का नाही, हा पाऊस सरळ तोंडावर येतोय. ह्याला काच ना हेल्मेटला माझ्या, त्यामुळे राडा होतो या. ह्या रस्त्याला कोण कोण बघतं मला कमेंट करून सांगा. आणि पाऊस पुढं लय चालू या, हे थोडा कमी आहे, पाऊस पुढे चालू आहे. मगाशी पाऊस पाठीमागं कमी होता. मेरे प्यारे बच्चो, बहुत ज्यादा बारिश हो रही है तभी रुका हो. सध्याला लय जास्त पाऊस यायला लागलाय, त्यामुळे 2 मिनिट थांबलो होतो. मला रील अपलोड व्हायची, रील बी अपलोड केली. आता निघालोय सध्या मिरजच्या पण पुढं आलोय आणि पुढे साईडला आपला हायवे लागतोय. तर हायवेला आपल्याला राईट व्हायचंय आणि सरळ डायरेक्ट सांगोला, नाही सॉरी लेफ्ट व्हायचं आणि सरळ सांगोला, असं काहीतरी. तर चला लवकर लवकर निघूया, लय जास्त उशीर झालाय. आता जे टायमिंग झालाय ना, आताचं टायमिंग 4 वाजते अजून. अयो मला तर माहिती 4 वाजते, आता बघितलं मी 4 वाजते, लय वेळ लेट झालंय, मला जायला लागते लवकर. चला आईचं फटकं खायला लागतं नाही मला. असं जरा थोडं नॉर्मल असं पुढं निघावाच म्हणलं, तितक्यात मला भाव आला. भाव मला काय म्हणतंय, मी तुम्हाला बघतो की राव, मी तुमचा व्हिडिओ बघतो राव, समजा व्हिडिओ टू झेड बघते आपलं, समजा येणारा व्हिडिओ समजा बघते, मला फोटोमध्ये फसवलं हे समजा गोष्टी, आसाममधल्या व्हिडिओ समजा गोष्टी बघते ती. तर हेच आपल्या लोकांचं प्रेम आहे. आज तरी कन्फ्यूज झालं, मला होतं माहिती यांना मला ओळखलंय पण बघितलंय कुठंही समजत नाही. मग जेव्हा व्हिडिओ थोडी रेकॉर्डिंग केली मग मी, तेव्हा ह्यांना मला ओळखलं की अरे MH 45 rider ती सायकल हिंडतंय असं आहे का? बघूच वाटतंय, भारी वाटतंय ना?
एक नंबर. तुम्हाला भेटून मी चांगलं वाटतं. होय.
ओके चला, हर हर महादेव.
चला. हर हर महादेव.
तुम्हाला माझ्या रेनकोटची अवस्था बघायची काय झाली या. हे बघा, ही रेनकोट मला पावसापासून कसंच वाचू शकत नाही, उलट मला त्याला वाचवायला लागेल अशी परिस्थिती देऊन आई. प्यार से प्यार का कसं आहे, नाद नाही करायचं आपला अजिबात. रेनकोटला डेंजर असते आपल्याकडे. गाडी जाऊ 130 140 स्पीड मिळते ना, तेव्हा रेनकोट आलो होते.
एकच मिनिट थांबलो तू, एकच मिनिट. रेनकोट काढोस तर भाऊ उभा राहिलं, वळून आलं माघारी. कसं काय ओळखलं?
फॉलोच आहे तुमचा.
ओळखलं कशावर?
डोळ्यावर.
डोळ्यावर ओळखते ती माणसं मला आजकाल, डोळ्यावर जीव नाही. अवघड आहे रे देवा, काय राव फेमस करून टाकलंय देवानं मला. मला माणसं डोळ्यावर ओळखते ते राव, जोक नाही. रस्त्याच्या कडला नुसतं एकच मिनिट थांबलो, रेनकोट काढून टाका म्हणलं. रेनकोट काढला तर तरी भाऊ भेटलं, भाऊ वळून आलं पुढं माघारी. मी म्हणलं हमखास म्हणलं ओळखलं म्हणलं ना आपल्याला. म्हणजे बघा भावांनो, इतकं जास्त तुमच्या भावाची ओळख प्रसिद्ध झाली का नाही महाराष्ट्रामध्ये, बघेल तिथं ओळखते आपल्याला. कसं वाटतंय भेटून?
एक नंबर वाटत, मस्त.
भारी वाटतंय ना? फिलिंग समजा ढगात असतील भाऊची आता.
<laughs>
चला गाडी लावली बघा तिकडं, तिकडे आतमध्ये येऊन बसलो या. विषय सांगतो तुम्हाला काय झाला आहे, इतकं अंग दुखायला लागलंय का नाही. काल दिवसभर पावसात, आज पण दुपारपर्यंत पावसात भिजलो या, त्यामुळे इतकी बेकार कंडिशन झाली आहे. अंग असं गरम वाफा मारतंय माझं. मग इथे येऊन थांबलो, करकममध्ये आलो आता बरोबर. सकाळ दुपारी 2:30 वाजता निघलो होतो बरोबर, आणि आता 6:30च्या दरम्यान टायमिंग झाला आहे. इतकी फास्ट गाडी बोलली तुम्हाला काय सांगायचं आहे. मोबाईल लागला वरडायला माझा एकूण. तरी आपल्याला इकडे भाव भेटला, आपल्याला ओळखतो लय दिवसापासून ओळखतो हे. नाही तर ह्या भावानं आपल्याला दूध दिलं प्यायला, दूध तिथून मग नंतर फोन निघतो. बघितलं का डेंजर काम आहे बाबा. भावानं मला लय दिली या. ओके गाईज, मी आता घरी आलोय आणि इतका थकून गेलोय तुम्हाला काय सांगायचं आहे. अंगात ताकद लागणार माझ्या, तरी पण मला 2 तास जाऊन एडिटिंग करायची आहे. कालचा आणि परवाचा व्हिडिओ एडिटिंग करत राहिला आहे, because परवाचे आज येऊन एका थंबनेलला व्हिडिओ तयार करत राहिला आहे. परवा 3 ते 4 दिवसापूर्वीच एक व्हिडिओ अपलोड करून ठेवला आहे, त्याला थंबनेल नाही अजून टाकलेला. समजा काम अधुरा आहे, अंग हे दुखतंय, समजा ताप आलाय, पण आता मला काम करायचं आहे, मला एडिटिंग करायची आहे. आता काय पण करून एडिटिंग करून घेतो आधी. आणि आज एक खाल्ल्या घरी झोपणे, आज काय वर जाणार नाही. आणि एडिटिंग करून झोपणार नाही. तर आपली सायकल जी आहे ती आपली सायकल पुढे गेली दिल्लीला. तर आता उद्या आपण इथनं सकाळच्याला कुर्डवाडीला निघणार 9 वाजता. कुर्डवाडीतनं आपण जाणार पुण्याला, आणि पुण्यातनं ट्रेन पकडून आपण जाणार दिल्लीला. दिल्लीमध्ये आपण 24 ते 25 तासामध्ये आपण पोचतोया. मग तिथनं आपण सायकल घेऊन वर शिमलाकडे निघायचा, असं काहीतरी प्लॅनिंग आहे. तर कसं काय वाटलं व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल करून टाका सबस्क्राईब. भेटतो तुम्हाला समजायला पुढल्या व्हिडिओमध्ये. पण टाटा बाय बाय, जय हिंद जय भारत. सबस्क्राईब करा.